गोकुळ दूध संघाचे माजी संचालक, राधानगरी तालुक्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय पी डी धुंद्रे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सुशील शंकरराव पाटील, कार्याध्यक्ष, राधानगरी तालुका शिक्षण प्रसारक मंडळ राधानगरी, समन्वयक, राधानगरी तालुका काँग्रेस आय. शिरोळ येथे ट्रॅक्टर ट्रॉलीखाली सापडून तेरा वर्षाची मुलगी जागीच ठार झाली, तर दोघे जण जखमी झाले आहेत. उसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला मोटरसायकल ओव्हरटेक करत असताना झालेल्या अपघातात ट्रॉलीच्या चाकाखाली सापडून कुमारी गंगा पिंटू वनमोरे, वय वर्ष तेरा, राहणार दत्तनगर शिरोळ ही मुलगी जागीच ठार झाली, तर दोघे जण जखमी झाले आहेत. ही घटना शिरोळ जयसिंगपूर मार्गावरील गणेशनगर स्टॉपजवळ घडली. जखमी सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पिंटू रामचंद्र भनमोरे हे आपली पत्नी सौ संजना भनमोरे आणि मुलगी गंगा भनमोरे यांना घेऊन मोटरसायकलवरून शिरोळ येथील बुवाफन मंदिरासमोरील बाजारासाठी गेले होते. घरातील बाजार घेऊन ते पुन्हा आपली पत्नी व मुलगी हिच्यासमवेत मोटरसायकलवरून घरी शिरोळ जयसिंगपुरावरून मार्गावरून दत्तनगरकडे घरी निघाले होते. या दरम्यान याच मार्गावरून जयसिंगपूरच्या दिशेला उसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉली जात होती. ट्रॅक्टर गणेशनगर बस स्टॉप नजीक आले असता ट्रॅक्टर ट्रॉलीला पिंटू भनमोरे हे आपल्या मोटरसायकलवरून ओव्हरटेक करत असताना दोन्ही वाहनांची ठोकर झाली. यामध्ये मोटरसायकलवरील कुमारी गंगा पिंटू भनमोरे ही तेरा वर्षाची मुलगी ट्रॅक्टरच्या दोन नंबरच्या ट्रॉलीच्या चाकाखाली सापडून ठार झाली. तिच्या डोक्यावरून चाक गेल्यामुळे संपूर्ण डोक्याचा चेंदामेंदा होऊन मेंदवाचे तुकडे आणि मांस रस्त्यावर विस्कटले होते आणि रस्त्यावर रक्ताचा सडा पडलेला होता. मोटरसायकल स्वार पिंटू भनमोरे यांच्या पायाला व सौ संजना भनमोरे यांच्या हाताला दुखापत झाली. अपघात झाल्यानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. स्थानिक नागरिक व पोलिसांनी तात्काळ अपघातातील जखमींना रुग्णवाहिकेत घालून उपचारासाठी सांगली येथे सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं. या अपघातात लहान मुलीचा बळी गेल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत होती. शिरोळ पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झाली आहे. अपघातातील ट्रॅक्टर चालकास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आर के न्यूज प्रतिनिधी, सांगली.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टिमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टिमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टिमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारते.
म्हणूनच गोकुळचं फर्टिमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टिमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.